Herambha Food and Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बुंदी लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे घेऊया. 1 वाटी बेसन, 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर, 1 चमचा तूप, पाव चमचा येलो Food कलर, तळण्यासाठी तेल किंवा तूप. प्रथम एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेऊया. त्यात 1 वाटी पाणी घालून मिश्रण तयार करूया. मिश्रण 5 ते 7 मिनिटं नीट फेटून घेऊया, जेणेकरून गुठळी राहणार नाही. पाव चमचा येलो Food कलर घालूया आणि मिश्रण नीट मिसळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर झाऱ्याच्या साहाय्याने बुंदी पाडून घेऊया. बुंदी तेलात पडताना खूपच सुंदर दिसतात. अशा प्रकारे बुंदी बनवून तयार झाली आहे. साखरेचा पाक करण्यासाठी 1 वाटी साखर आणि पाणी घालून विरघळून घेऊया. मध्यम आचेवर 10 मिनिटं पाक सतत ढवळत राहायचा आहे. एकतारी पाक तयार झाल्यावर त्यात अर्धा चमचा वेलची पूड घालूया. आता बुंदी घालून नीट मिसळून घेऊ आणि 5 मिनिटं मंद आचेवर ठेवूया. आता 1 चमचा तूप घालून अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे पाक बुंदीमध्ये चांगल्या प्रकारे मुरला जाईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
साखरेचा पाक बुंदीमध्ये पूर्ण शोषल्यानंतर पिस्त्याचे काप घालून नीट मिसळून घेऊया. हाताला पाणी लावून लाडू वळून घेऊया, जेणेकरून बुंदी हाताला चिटकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही सणासुदीसाठी घरच्या घरी बुंदी लाडू बनवू शकता. सजावटीसाठी मनुका लावून घेऊया. अशा प्रकारे बुंदी लाडू तयार झालेत.